आज आपण बोलणार आहे एक खूप सामान्य पण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर, ते म्हणजे अनियमित पाळी. काही स्त्रियांना पाळी ही वेळेवर येत नाही, कधी लवकर कधी उशिरा, काही वेळा जास्त दिवस अंगावर रक्तस्राव जातो तर कधी कधी खूप कमी रक्तस्राव होतो. तर हे का होते आणि त्याच्यावर उपाय काय हे आपण आज समजून घेणार आहे. हा विषय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि या चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी DrPrachiKoranne, मागील वीस वर्षापासून स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. चला तर मग आजचा विषय सुरू करू. तर पाळी अनियमित का होते हे समजून घ्यायच्या आधी आपण हे समजून घेऊ की पाळी नियमित म्हणजे रेग्युलर येणे हे कशावर अवलंबून असते. तर पाळी जी येते ती वेगवेगळे हार्मोन्स म्हणजे केमिकल्स याच्यावर अवलंबून असते आणि हे हार्मोन्स मेंदूपासून, पीयूष ग्रंथीपासून, अंडाशयावर, वरपासून खालपर्यंत हे एकमेकाशी कनेक्टेड असतात आणि यांच्या फंक्शनमध्ये जर काही गडबड झाली तर पाळीची नियमितता म्हणजे रेग्युलॅरिटीवर परिणाम होऊ शकतो. तर आता आपण समजून घेऊया पाळी अनियमित व्हायची पाच महत्वाची कारणं. तर सर्वात पहिल्यांदा Hormonal Imbalance म्हणजेच हार्मोनचं असंतुलन. आता जेव्हा पाळी स्त्रीची यायला लागते तेव्हा ही सिस्टीम जी ब्रेनपासून, पिट्युटरी ग्लँडपासून अंडाशयापर्यंत असते ही मॅच्युअर म्हणजे परिपक्व झालेली नसते. त्यामुळे जेव्हा ती मुलगी वयात येते तेव्हा पहिले दोन वर्ष तिची पाळी अनियमित असू शकते आणि हे पुष्कळ अंशी नॉर्मल आहे. तसंच जेव्हा प्रेग्नन्सी होते आणि प्रेग्नन्सी नंतर पाळी यायला लागते तेव्हा सुद्धा ह्या सिस्टीमला कार्य करायला थोडासा वेळ लागतो आणि त्याही काळामध्ये काही काळासाठी पाळी ही अनियमित असू शकते. आणि जसं आपण दुसरा एक व्हिडिओ बनवलेलाच आहे मेनोपॉज म्हणजे काय, त्याची लिंक आपल्याला इथे मिळेल. तर मेनोपॉज जेव्हा जवळ येतो त्याही काळामध्ये पाळी ही अनियमित होऊ शकते. तर हे काही अंशी बऱ्यापैकी नॉर्मल आहे. तर प्रत्येक वेळा पाळी अनियमित असणं हे काही आजाराचं लक्षण नाही. काही वेळा अनियमित पाळी हे नॉर्मल असू शकते, परंतु जर पाळी खूपच जास्त अनियमित म्हणजे खूपच लवकर लवकर किंवा खूपच उशिराने येते आहे किंवा पाळीमध्ये अति जास्त रक्तस्राव किंवा अति कमी रक्तस्राव होत आहे तर यासाठी डॉक्टरांचा सल्ला हा अवश्य घेतला पाहिजे. आता दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ताण आणि झोपेचा अभाव. तर आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकावरच ताण वाढलेला आहे. हा ताण फिजिकल असू शकतो, शारीरिक असू शकतो किंवा मानसिक असू शकतो. सोबतच मोबाईलचा वाढलेला वापर आणि हा ताण ह्याच्यामुळे झोपेवर परिणाम होऊ शकतो. आता ह्या सगळ्याचा मेंदूवर परिणाम होत असतो आणि आपण आधी पाहिलंच आहे की मेंदू हा पाळी नियमित होण्यासाठी किती महत्त्वाची भूमिका बजावतो. त्याच्यामुळे मेंदूपासून रिलीज होणारे हार्मोन्स हे व्यवस्थित रिलीज होत नाही आणि त्याच्यामुळे पाळीमध्ये अनियमितता दिसून येते.
आता हे जर आपल्याला कमी करायचं असेल, ताण कमी करायचा असेल तर रोजच्या रोज योग्य व्यायाम आणि योग्य आहार घेतला पाहिजे, सहा ते आठ तास झोप घेतली पाहिजे आणि मोबाईलचा वापरही कमी केला पाहिजे. आता तिसरे महत्त्वाचे कारण आहे पॉलिसिस्टिक ओव्हरी. आता पॉलिसिस्टिक ओव्हरी म्हणजे काय याच्यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवलेलाच आहे, त्याची लिंक तुम्हाला इथे मिळून जाईल. तरी थोडक्यात पॉलिसिस्टिक ओव्हरीमध्ये भरपूर सारे अंडे जे रिलीज होत नाही असे अंडाशयामध्ये बनतात, तुम्ही या चित्रामध्ये बघू शकता, आणि त्याच्यामुळे अंडाशयाला सूज येते आणि ह्या आलेल्या सुजेमुळे आणि अंड रिलीज न झाल्यामुळे जे नॉर्मल हार्मोन्स आहेत ते व्यवस्थित रिलीज होत नाहीत आणि म्हणूनच पॉलिसिस्टिक ओव्हरीमध्ये पाळीमध्ये अनियमितता दिसून येते. सोबतच पॉलिसिस्टिक ओव्हरीमध्ये लठ्ठपणा वाढतो, येणारे मुरूम आणि इंग्लिशमध्ये पिंपल्स हे वाढू शकतात, चेहऱ्यावर किंवा अंगावर अनावश्यक केस वाढू शकतात. तर ह्या पॉलिसिस्टिक ओव्हरीला सुद्धा कंट्रोल करायचं असेल तर व्यायाम, योग्य आहार आणि डॉक्टरांचा सल्ला घेतला तर हे कंट्रोलमध्ये होऊ शकतं. तर चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे थायरॉइड ग्रंथीचे विकार. थायरॉइड ग्रंथी ही गळ्यामध्ये असते आणि वर्गामध्ये जसं मॉनिटर मुलांना कंट्रोल करायचं काम करत असतं, मुलांना शांत ठेवायचं काम करत असतो, तसंच ही थायरॉइड ग्रंथी हे बाकीचे ग्रंथी आणि हार्मोन्सवरती कंट्रोल करायचं काम करत असते. आता मॉनिटरच जर गडबड करायला लागला तर वर्ग कसा अशांत होईल, तसंच थायरॉइड ग्रंथीचे जर प्रॉब्लेम आले तर शरीरामध्ये पाळीची अनियमितता दिसून येते. थायरॉइड ग्रंथीचं काम जास्त झालं म्हणजेच हायपरथायरॉइड किंवा थायरॉइड ग्रंथीचं काम कमी झालं म्हणजेच हायपोथायरॉइड, दोन्ही जर झालं तरी पण पाळीमध्ये अनियमितता दिसून येते. आणि अशी थायरॉइड ग्रंथीचे विकार जर आढळून आले तर डॉक्टरांचा सल्ला हा अवश्य घेतली पाहिजे आणि त्यांनी दिलेली औषधं ही न चुकता घेतली पाहिजेत आणि स्वतःच्या मनाने थांबवली नाही पाहिजे. सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे वजन आणि आहार. वजन हे जसं जास्त असलेलं वाईट, तसंच वजन हे अपेक्षेपेक्षा कमी असलेलंही चांगलं नाही. जास्त वजन असेल तर शरीरामध्ये Hormonal Imbalance होऊ शकतो आणि कमी वजन असेल तर हार्मोन्सची पातळी कमी होऊ शकते. ह्या दोन्हीमुळे सुद्धा पाळी अनियमित होऊ शकते. तसंच आजकालच्या जीवनामध्ये आपल्या आहारामध्ये जंक फूडचं सेवन अतिप्रमाणात वाढलेलं आहे, त्याच्यामुळे पोटामधली चरबी वाढते, इन्सुलिनची प्रतिकार वाढतो, इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणतो आपण त्याला, आणि त्याच्यामुळे सुद्धा Hormonal Imbalance होऊ शकतो.
तर हे सगळं जर आपल्याला नियंत्रणात ठेवायचं असेल तर वजन हे आयडियल एका रेंजमध्येच राहिलं पाहिजे आणि आहार हा सुद्धा संतुलित असला पाहिजे. आहारामध्ये मैद्याचे पदार्थ जसं ब्रेड, बिस्किट, खारी, टोस्ट, तेलकट पदार्थ, चीज, त्याच्याचप्रमाणे तळलेले पदार्थ, समोसा, कचोरी ह्याचं प्रमाण हे कमी झालं पाहिजे आणि रोजच्या रोज कमीत कमी तीस मिनिटं तरी व्यायाम हा झालाच पाहिजे. म्हणजेच हार्मोनलचं बॅलन्स राहून आपलं पाळी व्यवस्थित येऊ शकते. तर आता आपण पाहिलं की पाळी अनियमित असण्याची काय कारणं आहेत. तर हे आता पाहू की डॉक्टरांकडे कधी जायला पाहिजे. पाळी अनियमित असणं हे प्रत्येक वेळा काही रोगाचं लक्षण नाही, परंतु काही कारणासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणं हे आवश्यक आहे. जसं की पाळी जर एकवीस दिवसाच्या पेक्षा लवकर लवकर किंवा पस्तीस दिवसापेक्षा उशिराने येत आहे आणि हे सतत घडतंय, अशा वेळेला डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. तसंच पाळीमध्ये जर रक्तस्राव हा खूप जास्त प्रमाणात किंवा रक्तस्राव हा नेहमीपेक्षा कमी प्रमाणात व्हायला लागला किंवा पाळी नसतानाही मध्येच योनिमार्गातून रक्तस्राव होतोय किंवा संबंधांनंतर योनिमार्गामधून रक्तस्राव होतोय, तर अशा वेळा डॉक्टरांचा सल्ला हा जरूर घेतला पाहिजे. आणि ही औषधं कधीही स्वतः घेऊ नका, तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या, कारण ह्या औषधामध्ये हार्मोन्स असू शकतात आणि ते आपल्या शरीरावर विपरीत परिणाम करू शकतात. त्यामुळे औषधं ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेतली पाहिजेत. पाळी अनियमित असणं हे सामान्य असू शकते, परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. योग्य आहार, निरोगी जीवनशैली आणि डॉक्टरांचा सल्ला हाच पाळी नियमित ठेवण्याचा सर्वोत्तम उपाय आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो पोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.